Three Cheersच्या खाऊन तर पहाच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज जागतिक मातृदिन आणि या निमित्ताने मी माझ्या आईची खासियत असलेली बटाट्याची भाजी करते. बटाट्याची भाजीच का, तर माझी आई ही भाजी अतिशय उत्तम करायची. सगळ्याच आया बटाट्याच्या भाज्या छान करतात, प्रश्नच नाही. पण माझी आई जी भाजी करायची ना, त्या भाजीची चव गेली पस्तीस वर्षात बदललेली नव्हती. इतकी तिची भाजी चविष्ट असायची. म्हणजे अर्थात तिच्या हाताचा प्रेमळ स्पर्श त्या भाजीला असायचा आणि ऑफकोर्स की आपल्या मुलांना, नवऱ्यालाही भाजी मिळायला पाहिजे म्हणून त्याच्यात जीव ओतून केलेलं तो पदार्थ असायचा. बाबांचे मित्र असू देत किंवा आमचे नातेवाईक असू देत, आईने बटाट्याची भाजी करणं हे ठरलेलं असायचं. इतकी आई सुंदर बटाट्याची भाजी करायची. माझ्या आईविषयी सांगायचं झालं तर माझ्या आईने मला स्वतःला उभं राहण्यासाठी खूप मदत केली. आज मी जी काही आहे ते मी माझ्या आईमुळेच आहे. त्याच्यामुळे आजच्या मातृदिनाच्या दिवशी तिची आठवण काढत मी ही बटाट्याची भाजी करते. ही भाजी करताना फोडणीत मी थोड्याशा मिरच्या घालणार आहे, कढीपत्ता आणि थोडासा आल्याचा तुकडा, आणि मी इथे तीन बटाटे उकडून घेतलेत आणि बटाट्याच्या फोडी केल्यात आणि वरून घालायला कोथिंबीर. तर इतक्या कमी साहित्यात ही भाजी होते, पण खरी चव असते ती हाताला, आणि माझ्या आईच्या हाताला फारच सुंदर चव होती. म्हणजे मला आत्ताही ती भाजी अशी डोळ्यासमोर ती करताना येते की ती कशा पद्धतीने भाजी करायची, त्याच्यात तिचं असं समाधान असायचं की आपण ही भाजी आपल्या मुलांसाठी, नवऱ्यासाठी करतोय. त्याच्यामुळे मलाच आता ही भाजी करताना शब्द नाही आहेत. तर ही भाजी आपली तयार आहे आणि या भाजीचा रंग आणि सुगंध हा आईने केलेल्या भाजीसारखा आहे. तर आता ही मी खाऊन बघते की ती आईच्या जवळपास जाणारी झाली आहे का. हम्म. भाजीला तिखटपणा मिरची आणि आल्यामुळे बरोबर आला आहे, मीठही बरोबर आहे, साखर पण छान लागते आणि थोडीशी ही आईच्या जवळ जाणारी भाजी झाली. त्याच्यामुळे मी कुठेतरी जरा आईची चव घेतली आहे असं मला या निमित्ताने वाटतंय.
तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. तुम्हाला ही भाजी कशी वाटली आणि तुम्ही ही भाजी कशा प्रकारे करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता माझ्याच घरचं म्हणजे माझ्या सासरचंच उदाहरण देते. माझ्या सासरी बट उकडलेल्या बटाट्याची भाजी ही कुस्करून केली जाते. मीठ सगळीकडे नीट लागावं हा त्या पाठीमागचा उद्देश असतो. अर्थात मी जी आज भाजी केली आहे त्याच्यात मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलंच आहे, पण आमच्याकडे तशी भाजी आवडते. पण मी माझ्या घरच्यांना आग्रह केला ही भाजी खाऊन तर बघा, आणि ती त्यांना आवडली. आता तुम्ही मगातपासून ही खाऊन तर बघा, खाऊन तर बघा असं म्हणते, तर हे काय आहे खाऊन तर बघा? सोप्पं आहे. काय होतं की आपण आता माझ्या आईने माझ्यावर अन्नसंस्कार केले, तिच्याकडे बघून, माझ्या काकूकडे बघून मी वेगवेगळे पदार्थ करायला शिकले. म्हणजे मला अगदी त्यांनी ये कर असं नाही, पण मी त्यांना बघत होते की कशा पद्धतीने ते करतात. काही पदार्थ मी लिहून ठेवले. आजकाल काय होतं, आजकाल सगळे बिझी असतात. आपल्या आई आजी आपल्याला डबे पाठवतात, पण दरवेळी तसं होतंच असं नाही. मग हे पदार्थ जे आपल्या आवडीचे असतात, आपल्या आईने केलेले असतात, आपल्या आजीने केलेले असतात, ते विस्मरणात जातात. आणि मग कधीतरी अचानक आठवण होते की अरे हा पदार्थ ती करायची, आता मला खूप खायची इच्छा आहे, पण आता माझ्याकडे रेसिपीच नाही आहे, आता काय करायचं? अशा वेळी खाऊन तर पहा. तुम्हाला तुमच्या आईनी, आजीनी, मामानी, काकानी, बाबांनी अगदी आवडीच्या केलेल्या रेसिपी असतील, त्या रेसिपी या खाऊन तर बघाच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि अर्थात यामुळे वेगवेगळी लोकं आपल्याशी जोडली जाणार आहेत आणि त्यांच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्याला मिळणार आहेत. पदार्थ विस्मरणात जाण्यापेक्षा ते साठवूया व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला हे मला नक्की कळवा. तोपर्यंत Three cheers आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.